बघा तर काय झालं या मुलाला, कसं तरी वाटतंय ना बघायला. मला पण सेम असंच झालं हो, पण म्हटलं तुमच्यासमोर ना सत्यस्थिती मांडणे गरजेचे आहे, म्हणूनच हा व्हिडिओ दाखवला. अहो, यालाच तर मोबाईलचं व्यसन म्हणतात. मान्य आहे आपल्या मुलांना एवढं पण नाही आहे, पण लवकर जर आपण लक्ष नाही दिलं तर ही परिस्थिती आपल्या मुलांवरती पण येऊ शकते. त्यासाठीच लवकर सावध व्हा. आज मी बाकी काहीही न सांगता याच विषयावरती बोलणार आहे. मम्मी, फक्त 10 मिनटं कार्टून बघू दे, अशी आपली मुलं आपल्याला म्हणतात. आणि मग काय, 10 मिनिटाचे अर्धा तास, 2 तास, 4 तास कशी होतात ना तेच कळत नाहीत. आणि जर मग आपण TV बंद केला तर मम्मी खूप वाईट आहे असं त्यांना वाटायला लागतं. आणि त्यानंतर मग त्यांचं रडणं, रागवणं, रुसणं असंच होतंय ना तुमच्या मुलांच्या बाबतीत पण. त्यासाठीच मी ज्या ट्रिक सांगते ना ते नक्की फॉलो करा. मी आज तुमच्यासाठी तिसरी ट्रिक घेऊन आले, ती म्हणजे तुमचा मोबाईल बघणे कमी करणे. शक्यतो मुलांसमोर मोबाईल बघूच नका. तुम्हीच मुलांसमोर मोबाईल घेऊन बसताय, आवडीची सिरियल बघताय, तर मुलं का नाही बघणार? आपण जसे वागू ना सेम तशीच मुलं वागतात. त्यांच्याशी बोला, खेळा, त्यांना टाईम द्या. आपल्या मुलांसाठी काय चांगलं आहे आणि काय वाईट हे आपल्याच हातात आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि हो, ट्राय करा. बाय.